मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या दररोजच्या नियमानुसार अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज 8-10 वर्ष गोंदवल्यास स्थिर राहिल्यावर त्यांचा लोकसंग्रह फार वाढला आणि अनेक क्षेत्रातील लहान मोठी माणसं या न त्या निमित्तानं त्यांच्याकडे येऊ लागली. हे त्यांचं ऐश्वर पाहून महाराजांच्या मातुश्री गीताबाईंना एक वेगळ्याच प्रकारचं समाधान वाटायचं. जो आपला मुलगा बैरागीपणाचं वेड डोक्यात घेऊन घरातून निघून गेला होता, तोच मुलगा घरात राहून लोकांशी इतका चांगला वागतो आणि सगळे लोक देखील त्याला इतका मान देतात, याचं त्या भारी कौतुक करीत. या काळातच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना 2 मुलं झाली, परंतु ती दोन्ही तान्हेपणीच वारली. वयाला 60 वर्ष पूर्ण होऊन गेल्यानं आणि आयुष्यामध्ये अनेक कष्ट सोसल्यानं गीताबाई बऱ्याच थकल्या होत्या. श्री महाराज आपल्या आईची फार मनापासून सेवा करीत. असंच एक दिवस रात्री महाराज आपल्या आईचे पाय चेपीत बसले असताना ते तिला बोलले, आई, तू आता म्हातारी झालीस, तुला काही इच्छा असली तर सांग, मी खात्रीनं ती पूर्ण करीन.
हे ऐकून त्या माऊलीच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती म्हणाली, गणू, माझं काय राहिलं आहे आता? तुझं हे वागणं आणि लोकांचं तुझ्यावरचं प्रेम पाहून मन तृप्त झालं. माझा देह थकत चालला. मनात असं येतं की एकदा एकदा काशी यात्रा घडावी. गंगा स्नान करून एकदा विश्वेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं म्हणजे या देहाचं सार्थक होईल. आईचं हे भाषण ऐकून श्री महाराज बोलले, वा, फार उत्तम. मग उद्याच आपण निघायचं का? तुला काशी यात्रा घडवण्याचं माझ्याकडं लागलं. यावर आई म्हणाली, अरे पण आपण यात्रेला गेलो तर आपल्या घराकडे कोण पाहिल? घराचा वासा देखील कोणी इथं शिल्लक ठेवणार नाही. लगेच श्री महाराज बोलले, त्याची काळजी तू करू नकोस, मी सगळी व्यवस्था करतो. आईला असं आश्वासन देऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी काशी यात्रेची सर्व तयारी केली. आतापर्यंत श्री ब्रह्मचैतन्य महाराज 10 वेळा काशीला गेले होते, परंतु ते एकटे व पायी चालत. या खेपेस त्यांनी पुष्कळ लोकांना पत्र धाडून बोलावून घेतलं आणि जवळजवळ 100 स्त्री पुरुष बरोबर घेऊन ते आगगाडीनं काशीला गेले. आई साहेबांची म्हणजे त्यांच्या पत्नीची बरोबर येण्याची इच्छा होती, पण आपण पुढे केव्हा तरी खात्रीने जाऊ अशी त्यांची समजूत घालून त्यांनी त्यांना माहेरी धाडून दिलं. श्री महाराजांच्या दुसऱ्या पत्नीला लोक आईसाहेब म्हणत. महाराजांच्या मातोश्री गीताबाई आज काशी यात्रेला जाणार म्हणून प्रत्येकाला कौतुक वाटत होतं. निघायची सर्व तयारी झाल्यावर 25 बैलगाड्या भरल्या. गावाचे सर्व लोक निरोप देण्यास जमा झाले. शेवटी श्री महाराज आईला घेऊन रामरायाच्या दर्शनाला आले. रामाचा निरोप घेऊन दोघेजण बाहेर आले तेव्हा गीताबाई म्हणाल्या, अरे जरा घराकडे लक्ष असू द्या बरं का, यात्रा संपवून मी लवकर परत येते. तेव्हा श्री महाराज बोलले, आई तू आता फार थकली आहेस, कोणाला ठाऊक काळ कसा येईल, म्हणून घराचा लोभ कशाला ठेवतेस, आपण त्याची वाट लावू. असं सांगून श्री महाराजांनी चिंतूबुवांना हाक मारली आणि त्यांना मंत्र म्हणायला सांगितला.
त्याबरोबर श्री महाराजांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून सर्वाच्या नावाने पाणी सोडलं. जमलेल्या लोकांपैकी ज्याला जी वस्तू पाहिजे ती त्यानं घेऊन जावी असं महाराजांनी म्हणण्याचा उशीर की 15 मिनिटांमध्ये घर धुतल्याप्रमाणे स्वच्छ झालं. अशा रीतीनं आपलं घर लुटवल्यानंतर ते आपल्या आईला म्हणाले, तुझं लक्ष अडकायला आता मागं काही शिल्लक राहिलं नाही, चाल आता काशी यात्रेला. हा सगळा प्रकार पाहून आई म्हणाली, गणू, मला वाटलं होतं की तुला प्रापंचिक शहाणपण आलं, पण नाही रे नाही, तू होता तसाच बैरागी आहेस. बाहेरूनही बैरागी आहेस आणि आतूनही बैरागी आहेस. कोणच्या वेळी काय करशील याचा काही नेम नाही. श्री महाराज कोरेगावहून आगगाडीनं निघाले व प्रथम नाशिकला आले. तिथं सर्वांनी गोदावरीची स्नान करून रामरायाचं दर्शन घेतलं. सर्वजण तिथून पुढे प्रयागला गेले. प्रयागमध्ये श्री महाराजांनी आईला त्रिवेणी संगमामध्ये स्नान घातलं. तिला वेणी माधवाच्या चरणी घालून अक्षयवट दाखविला व तिच्या हातून पुष्कळ दानधर्म करविला. 3 रात्री तिथं राहून सर्वजण काशीला रवाना झाले. मसुरियादीन शिवमंगल नावाचा ब्राह्मण श्री महाराजांचा पंडा होता. हा फार श्रीमंत आणि वजनदार मनुष्य होता. काशीच्या राजाशी त्याचा स्नेह असून मोठमोठे सरकारी अधिकारी त्याला वश असत. त्याचं वार्षिक उत्पन्न त्या काळात 15 लाख रुपये असून प्रयाग, गया, हरिद्वार, जगन्नाथपुरी इत्यादी ठिकाणी त्याच्या पेढ्या होत्या. तो एखाद्या राजाला शोभल अशा थाटात राहायचा. त्याच्या घरी 2 हत्ती होते. तो हत्तीवरून देवदर्शनाला जाई. त्याच्या घराण्यात पिशाचाची पीडा असल्यानं त्याची संतती जगत नसे. ती पीडा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कृपेनं दूर होऊन त्याची मुलं जगली होती. तेव्हापासून तो श्री ब्रह्मचैतन्यांना आपल्या गुरुस्थानी मानायचा. प्रयागहून मसुरियादीनला महाराजांनी पत्र टाकलं असल्यानं काशीच्या स्टेशनवर श्री महाराजांना उतरवून घेण्यासाठी तो स्वतः आला होता. श्री महाराजांचा मुक्काम भोसल्यांच्या गंगा महालामध्ये असून मसुरियादीननं त्यांची व्यवस्था एखाद्या संस्थानिकाला शोभेल अशी ठेवली होती.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथं जवळजवळ एक महिनाभर राहिले. आईला रोज स्वतः उचलून गंगा स्नानासाठी ते घेऊन जात. घाटाच्या पायऱ्यांची चढउतार तिला होत नसे म्हणून ते तिला एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातावर नेत असत. स्नान झाल्यावर विश्वेश्वराच्या दर्शनाला जाताना वाटेतल्या प्रत्येक भिकाऱ्याला ती दान देई. देवाचं दर्शन झाल्यावर सगळेजण घरी परतायचे. जेवणासाठी रोज नवपक्वान्न होऊन ते आचांडाल सर्वांना सढळ हातानं वाढलं जाई. या मुक्कामात श्री महाराजांनी 5 सहस्त्र भोजन, 3 इच्छा भोजन, गावामधील सर्व भिकाऱ्यांना 5 भोजन आणि 3 यतिभोजन म्हणजेच संन्याशी भोजन घातली. आईच्या हातानं वस्त्र आणि पैसा किती दान दिला याला तर गणतीच नाही. याच्याशिवाय अनेक शास्त्री, पंडित, वेदांती व विद्वान श्री महाराजांच्या दर्शनाला येऊन जायचे आणि त्यांच्याशी अनेक आध्यात्मिक विषयांवर, विशेषतः नामाच्या सामर्थ्यावर वादविवाद चालायचा. मोठे मोठे पंडित अगदी हिरिरीनं वाद घालण्यासाठी येत, परंतु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रसन्न मूर्ती पाहून आणि लीनता आणि मधुर भाषा ऐकून ते ब्रह्मचैतन्य महाराजांना वश व्हायचे आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज नामसामर्थ्य सप्रमाण सिद्ध करायचे आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सिद्ध केलेलं नामसामर्थ्य या सर्व शास्त्री पंडितांनी मान्य करावं. चांगला पाहुणचार श्री महाराजांनी त्यांना करावा आणि महाराजांचं आदरातिथ्य स्वीकारून महाराजांकडून तारक अनुग्रह त्रयोदशाक्षरी श्री मंत्र श्रीराम जय राम जय जय राम हा प्राप्त करून ते विद्वान, ते पंडित आपल्या जीवनाचं कल्याण साधायचे. या काशी यात्रेमध्ये बरेच प्रसंग घडले. हे प्रसंग आपण पुढच्या भागात पाहूयात. आजचा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी, रामरायाच्या चरणारविंदी, मातुश्री गीताबाईंच्या चरणारविंदी, काशी विश्वेश्वराच्या चरणारविंदी सादर समर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
सर्व श्रोत्यांची अशी मागणी आहे की या ब्रह्मचैतन्य चरित्राचे आधीचे सर्व भाग त्यांना ऐकायचे आहेत, त्यांना पाहायचे आहेत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर आम्ही तयार केलेली आहे. या प्लेलिस्टमध्ये आत्तापर्यंतचे सर्व भाग तुम्हाला ऐकायला मिळतील. या प्लेलिस्टची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. ती लिंक ओपन केली की अगदी पहिल्या भागापासून या भागापर्यंतचे सर्व भाग क्रमशः तुम्ही ऐकू शकाल. आमचं हे गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचे सर्व भाग त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होतील. आम्ही सुरू केलेला हा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा उपक्रम आणि आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कॉमेंट लिहून जरूर कळवा. हा भाग इतर अनेक ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भक्तांपर्यंत, गुरुबंधू गुरुभगिनींपर्यंत जरूर शेअर करण्याच्या माध्यमातून पोहोचवा, म्हणजे आपल्या श्री महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत प्रसार केल्याचं पुण्य आपल्या पदरात पडेल. एवढी एक विनंती आपल्या सर्वांच्या पायावर ते ठेवतो आणि इथेच थांबतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.